आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील लोकप्रिय असे लोकराज्य न्यूजचा तृतीय वर्धापन दिन नाशिक रोडच्या माहेश्वरी भवन, आटलारी सेंटर रोड येथे 15 ऑगस्टच्या सायंकाळी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी वर्धापन वेळी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रात तसेच विविध घटकात काम करणाऱ्या व्यक्तींचा लोकरत्न हे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. लोकराज्य न्यूजचे संचालक व संपादक रवींद्र जाधव व प्रेरणा रवींद्र जाधव चंद्रमोरे यांनी या वर्धापन दिनचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे हे होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मिटके, गोखले एज्युकेशनचे झोनल सेक्रेटरी डॉक्टर राम कुलकर्णी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी नाशिक रोड परिसरातील विविध पक्षांचे नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार बांधव उपस्थित होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.